नदीच्या संगमावरून
स्पेशलिस्ट पूर्ण.
नमस्कार, मी
मेरा नाम
आहे.
शुद्ध पाणी प्या, शुद्ध पाणी वापरा, जागर पाण्याचा.
चला नदी जाणू या नद्यांची सफर करत असताना आपण जाफराबाद शहरातील अतिशय पूर्वीच्या काळामध्ये जे प्रसिद्ध जो घाट होता त्याला महिषासूर घाट असं म्हणतात आणि या घा या या घाटामध्ये जे पाण्याचा थोंब हा हा सदैव बारा महिने राहत होता आणि जाफराबाद शहरातील लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत या ठिकाणी पोहण्याचा आनंद सगळे जाफराबाद वासी घेत होते. पूर्वीच्या काळामध्ये हा जो आपल्याला पूर्णा नदीवरचा पूल दिसतो हा पूल बांधलेला नव्हता आणि या नदीतून या तीराहून दुसऱ्या तीरावर जाण्यासाठी सांगड म्हणून सांगडचा उपयोग व्हायचा आणि त्यातून सा सांगडच्या माध्यमातून या तीराहून त्या तीरावर आ आवाज आवा लोकांची करायचे, कारण पहिले पूल नसल्यामुळे ज्या बसेस आहेत त्या पूर्णा नदीच्या पलीकडच्या बाजूला थांबायच्या आणि तिथून लोकांचा प्रवास वगैरे सुरू व्हायचा. अशी अशी परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी बारमाही पाणी राहायचं आज त्या ठिकाणी अशुद्ध पाणी की शहरातील जे घाण पाण्याचा प्रवाह आहे हा या म्हैसासूर या घाटावर आपल्याला बघायला मिळतो. खरं म्हणजे पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं महत्त्व, कारण पाणी कोणीही निर्माण करू शकत नाही. निसर्ग जे आपल्याला पाणी देतो त्या पाण्यावरच आपल्याला सर्व उपभोग हा घ्यावा लागतो. म्हणून वेळीच सगळ्यांनी पाण्याचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे, प्रत्येक थेंबाचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे, पाण्याचा काटकसरीने वापर केला पाहिजे. स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ पाणी हे जाफराबादच्या नव्हे तर प्रत्येक नागरिकाला मिळालं पाहिजे. यासाठी सुद्धा सर्वांनी लोक चळवळ आता हाती घेण्याची गरज आहे. यामध्ये केवळ प्रशासनाला दोष देऊन चालणार नाही, राजकीय लोकांना दोष देऊन चालणार नाही, आपल्या सर्वांचं हे आद्य कर्तव्य आहे. कारण इथं शासनानं जवळपास पाण्यावर तीन ते चार कोटीचा खर्च केलेला आहे. आपण बघतो अतिशय सुंदर असं निसर्गानं सुद्धा आपल्याला देणं दिलेलं आहे की वर्षातून ही नदी आपल्याला वाहताना दिसते, प्रवाहित होताना दिसते. परंतु या बाजूला जर बघितलं तर जाफराबाद शहरातील संपूर्ण घाण आणि मेलेल्या जनावरांचे या ठिकाणी आणून इथं टाकले जातात. त्यामुळं आपली पूर्णा आणि केळणा माई जी आहे, ही जी गंगा आहे ही प्रदूषित आणि अस्वच्छ होण्याचं, पुढच्या पिढीला आपल्याला जर चांगलं पाणी, शुद्ध पाणी जर द्यायचं असेल तर वेळेच आपण घनकचरा व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आम्ही जागर पाण्याचा हा जो उपक्रम सुरू केलेला आहे राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून, त्या एक उपक्रमाचा आपण सुद्धा भाग व्हावा आणि आपल्या परीनं आपल्याला आपल्या जाफराबाद शहरासाठी आणि सर्व स्तरासाठी पाण्याचं आपण कशा पद्धतीनं उपभोग घेऊ शकतो, बचत करू शकतो आणि त्या पाण्याची निर्मलता आणि शुद्धता आपण कशी जपू शकतो यावर सगळ्यांचा विचार करण्याची आज गरज आहे. शासनानं अतिशय म्हणजे कौतुकास्पद आणि शासनाचं अभिनंदन करावं अशा पद्धतीनं आपल्या जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ सर यांनी चला नदी जाणूया, पाण्याचं महत्त्व सर्वांना पटवून देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, कार्यक्रम अतिशय शालेय विद्यार्थ्यापासून तर गाव पातळीवर, ग्रामपंचायत पातळीवर आणि नद्यामध्ये जाऊन नदी जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलच्या वतीने मी आव्हान करतो, आम्ही जे छोटा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे, तुमचा प्रतिसाद आम्हाला मिळत जातो. या उपक्रमामध्ये सुद्धा आपण भरभरून आम्हाला प्रतिसाद द्यावा असं एक आव्हान मी आपणास करतो. धन्यवाद.
हाँ, मेरा नाम चांद खां है, वालिद का नाम दिलावर खां।
हाँ, अब बोलो.
ये जाफराबाद दर्जी पूर्णा और किरना का जो मेल है यहाँ पर है तो और हमारे ज़माने में यहाँ सांगड़ चलती थी, हम उसमें तीरते थे और पीने के लिए पानी भी लाते थे वहाँ से, और आज है तो सूखी पड़ी हुई।
पाणी हे जीवन आहे आणि पाणी आपण तयार करू शकत नाही. निसर्गाने आपल्या जीवनासाठी दिलेली अनमोल देणगी आहे. पाण्याशिवाय पशु, पक्षी, प्राणी, वृक्ष कोणतेही जीवन राहू शकत नाही. अशा या परिस्थितीमध्ये टंचाईच्या काळामध्ये प्रत्येकाने आपले आद्य कर्तव्य म्हणून पाणीचा जपून वापर करावा, पाण्याचा अपव्यय टाळावा. राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनल या चॅनलमार्फत जागरण पाण्याचा ही जी मोहीम राबवण्यात येत आहे, निश्चित ही खूप चांगली मोहीम आहे. या मोहिमेला आमच्याकडून शुभेच्छा व सगळे सर्व नागरिकांना आपल्या चॅनलमार्फत मी विनंती करतो की पाण्याचा अपव्यय टाळावा, पाणी जपून वापरावे. पाणी स्वतः आपण निर्मिती करू शकत नाही. जर जे आपल्याकडे पाणी आहे ते आपण काटकसरीने त्याचा वापर केला तर निश्चित त्याचा चांगला उपयोग होईल आणि दुसऱ्याला सुद्धा त्याचा चांगला उपयोग देता येईल. धन्यवाद. Thank you.
पाण्याचा उपक्रम श्री एक्सप्रेस न्यूज चॅनल या चॅनलने जो सुरू केलेला आहे तो एक उत्तम उपक्रम आहे. त्याच्याद्वारे पाण्याची बचत आणि स्वच्छ पाणी वापरावं हा उपक्रम सार्वजनिक ठिकाणी उपयोगात आणता येईल. पाणी वापरण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा करून पाण्याची बचत करावी. पाणी पाण्याची बचत करण्यासाठी नळाच्या गळती दुरुस्त कराव्यात. वापर न केलेले पाणी एका बाटलीत भरून फुल फुलझाडांना द्यावे. भाजी फळे नळाखाली न धुता बाटलीमध्ये पाणी भरून धुण्यात धुवावे. कमी प्रवाही शावर हेड आणि नळ वापरावा.
आणि दूषित पाणी पिण्याचे टाळावे, जेणेकरून पाण्यापासून होणारे आजार टाळता येतील. दूषित पाण्यामुळे पोटाचे आजार, त्वचेचे आजार आणि टायफॉईड, कॉलरा, गॅस्ट्रोएंटरायटिस असे विविध प्रकारचे आजार होतात. त्यापासून मुक्तता मिळेल. स्वच्छ पाणी वापरल्याने काय म्हणता येईल त्याला, आरोग्यावर चांगला परिणाम होईल. विशेषतः लहान मुलांची काळजी घेताना पिण्याचं पाणी उकळून थंड करून पा पिण्यात यावं.
अ, नमस्कार, मी मुख्याधिकारी नगरपंचायत जाफराबाद सूरज बिस्किटे. अ, मी या नगरपंचायतचा एक चार्ज घेऊन पाच ते सहा महिने होत आले मला. सध्याला उन्हाळ्याची परिस्थिती अ, पाहता अ, जाफराबाद शहरामध्ये पाणी टंचाईची समस्या भेडसावू शकते, त्या दृष्टीने आमचं नियोजन चालू आहे. अ, सध्याला शहरामध्ये बारा ते तेरा दिवसाला अ, पाणी येत आहे. अ, आपली जी योजना आहे निमखेडा येथून तिथे अ, आणखी सध्याला एक पुरेसा पाणी प- साठा आहे. आणखी पंधरा ते वीस दिवस आपल्याला कोणतीही पाण्याची अडचण येणार नाही. परंतु पंधरा वीस दिवसानंतर जर कुठली अडचण निर्माण झाली तर आपली जुनी आळंद योजना आहे, ती आळंद योजना आपण कार्यान्वित करून अ, कारण कार्यान्वित करण्याची आपली अ, कार्यवाही देखील चालू आहे. तसेच नवीन पाणी पुरवठा योजना अ, आपल्या शहराची जी आहे प्रस्तावित, तिची टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे व ती शासनाच्या मान्यतेसाठी शासन स्तरावर प्रलंबित आहे. अ, ती योजना अ, चालू झाल्यानंतर आपल्या शहराचा पाणी पुरवठ्याचा संपूर्ण प्रश्न व्यवस्थित लवकरच सुटू शकतो. तसेच अ, आपल्या जाफराबाद शहराला पूर्णा केळणा ना- अ, नदी नदी अ, आहे, त्या नदीचे प्रदूषण कमी करण्यासाठी देखील नगरपंचायत जाफराबाद कटिबद्ध आहे आणि भविष्यात त्याबद्दल आम्ही नक्कीच उपाय उपाययोजना करू. तसेच आपल्या राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनल आहे, यांनी जो ज पाण्याचा जागर उपक्रम चालवला आहे, त्या उपक्रमासाठी आमच्या नगरपंचायत जाफराबादतर्फे खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अ, आमच्या नगरपंचायतमार्फत पण तुम्हाला याच्या यामध्ये संपूर्ण सहकार्य व्यवस्थित करता येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.